नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सध्या उन्हाळा भरपूर चालू आहे, म्हणून म्हणलं आज जरा घरात गरम लय होते. पत्र्यावर आपलं पत्र असल्यामुळे गरम होते, म्हणून जरा पत्र्यावर नारळाचे फळं टाका नाही. चला तर मग लागूया कामाला. टाकून घेतो घरावर नारळाचं फळं. तेवढंच जरा घरात दुपारचं जरा गार होतंय. उन्हाचं लय गरम होते, त्यामुळे फळं टाकल्यावर थोडंसं गार होईल. बघूया प्रयत्न करून. चला जाऊया, लागू कामाला. इथं चालू आहे बघा, ते नारळाचे फळं आणले ते सगळे. आता फटाफटा सगळं तोडून घेऊया आणि टाकूया घरावरती बांधून, रश्शीला बांधून वर घ्यायचं घरा पत्र्यावर. हे आहे आपलं घर. आणि फडच तसं वल्लं पाहिजे, जरा वाळलं तर लयचं. असू दे, आता काय चालवायचं काम तसंच टाकून घेऊया. चला तर मग जाऊ मग घरावर आणि टाकूया पत्र. ही पुढचं असं शेंड कट करून घेतले ते बघा मित्रांनो, हे असं कट करून घेतले आहे, कारण ते काय उपयोगाच नसते त्याला, काय पाल हे नसते. जेवढं पालं पालं आहे, जेवढं हे आहे तेवढंच घेतलं आपण, जास्त काही काट्या काय घेतलं नाही तर. आणि आता टाकून घ्यायचं आपण पत्र्यावर. च्या दारातील हे बघा लिंबूचं झाड, बघा लिंबू. इथं दरवाजा आणि इथं लिंबूचं झाड, इकडं पाण्याची टाकी, इकडं पेरूचं झाड आहे बघा. हे पेरूचं मोठं आले खूप. हे लिंबूचं आहे, इथं रामफळाचं झाड आहे. आणि आपण आलेलो आहे आमच्या घरावरती. बघा इकडे सिमेंटचं पत्र आहे आणि पुढं स्टीलचं आहे, दाखवतो तुम्हाला, थांबा, बघू शकता. इकडे हे माळे, हे माळेवर पण पत्रच घातले बघा. म्हणजे खाली लाकडं ठेवले ते माळीचं, थोडीसं एक थर ठेवलाय मातीचा आणि वरचा वरचा थर काढून इथं पत्र घातले बघा. आणि हे आहे पत्र्याचं नवीन खोली, याच्यावर आपण आपण वाडं टाकणार आहे. आणि इकडे सिमेंटचं घातले. सिमेंटचं काय घालू नका कोणी बरं का, सिमेंटचं लय बेकार असते. हे बघा आमचं सगळं पत्र चिरले, दाखवतो तुम्हाला. हे चिरले, याच्यावर जे पत्र टाकला बघा दुसरं, बघा इथे चिरले बघा.
असं चिरते बाबा पत्र. त्यामुळं कोणी पण घरावर काय पत्र सिमेंटचं घालू नका. हे पण चिरलेलंच आहे बघा. लई पत्र सिमेंटचं बेकार चिरते. जरा आम्हाला बहुतेक जरा खराब लागली का काय वाटायला लागली. काय काय तिकडं आमच्या बंधुराजन घातले भावानी, पण त्यांचं चांगलं आहे पत्र, त्यांचं काय एवढं चिरलं नाही. आमचंच कसं काय चिरलं काय माहीत. इथं डिश पण नाही लावली आहे पत्र्यावर. आता ह्याच्यावर आपण टाकणार आहे नारळाचं फडं. आणि इकडं आमच्या मातोश्री रशी टाकते त्या फडवर घ्यायसाठी रशीनं. ये नाही नीट टाक. आणि इकडं आमच्या काकू आल्या बघा सांगायला मला कसं रशीवर टाकायचे ती. आता काकू टाकणार आहे आमच्या. आमच्या आईला काही रशी टाकायला आली नाही. या इकडे पुढे या, तेवढ्या लांब नाही येते वर टाकायला रशी. लांड होतं ते. तसं कशाला बांधले ते? नाही पुरत नाही ते, सोडा लागते बांधलेलं. जाते जाते, सोडा ती. नाही, ठीक आहे. तुम्ही सांगितलेलं चुकीचं आहे ते, तुम्ही करून दिलेले चुकीचं आहे कमला काकू. हा, टाका. <laughs> अरे देवा, हा आला. ओकेच, आले आपल्या रश्शी हातात. आणि आता चालू करूया आपण पत्र्यावरती फडं वाढायला. भारी दिसतंय इथून लोकेशन आणि मी पण खूपच छान दिसतोय, पाहू शकता. मग सगळं दाखवायला पाहिजे का नको?
सगळं घेतो की एकदा. अशा प्रकारे बांधलंय. आता वड्या एका हाताने येत नाही. घेतलं बघा ओढून एका हातानच. या. ऐशा. यू. आणि बघू शकता इकडं थोडं पत्र्यावर आता वडून घेतल्याचं वाड. आणि आता चालू करूया व्यवस्थित सगळं पसरून टाकायला. अजून थोडंफार आहे खाली, पण पहिला हे वडल्याला तर आता व्यवस्थित सगळं टाकून घेऊया. चला.
आणि मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे सगळीकडे आता पत्र्यावर असं हे नारळाचं फड सगळं हातरून घेतले ती बघू शकता तुम्ही. जेवढं होतं तेवढं फड टाकले ती. आता बघूया यानं काय फरक पडतोय का कसं काय. अशा प्रकारे सगळीकडे टाकून घेतले. इकडं काय माळ्या आहे आतनं, त्यामुळं काही ह्यातलं गरम होत नाही. हेच तेवढं पत्र असल्यामुळं गरम होतं म्हणून टाकले ह्याच्यावर. तर अशा प्रकारे टाकून घेतले सगळीकडे. बघूया आता याचा रिझल्ट कसा येतो या उद्याच्याला. आता कळते दुपारचं गरम होते का जास्त की नाही. आणि इथूनच आमच्या पुढं घराच्या पुढं काही रोड आहे बघा, देवाला जायचा बनशंकरी रोड टचच आहे आपलं घर. इकडं जनावराचा शेड आहे आणि इथून असा टर्न इकडे गेला आहे शेगाव रोड, पाहू शकताय जनावर. आणि इकडं पोरं क्रिकेट खेळायला लागली ती बघा, क्रिकेट खेळायला लागली ती पोरं. आणि बॉलिंग करतोय श्रेयश. आणि पोरांचा खेळ चालू आहे आणि आपल्या इकडं काम चालू आहे. आणि इकडं आता दिवस पण मावळला आहे, तर जाऊया घरी, घरात खाली. आणि कणसं शिजवलेला वास यायला आहे, घरी जाऊन आता कणसं खाऊया खाली जाऊन.
बघा इकडं आमची सगळी शेरड मसर यांना आता ठेवायला चाललं पेंड वगैरे, दिवस मावळलाय. आणि आलोय बघा घरात पत्र्यावर वाडं टाकून आणि घरात मस्तपैकी कणसं शिजवलेत. आता कणसं खाव्यात, चला. पाहू शकताय बघा कणसं शिजवलेत मकाची. तर बाहेर बसून मस्तपैकी खाटवर खाऊया हवेशीर वातावरणात. आणि इकडं मकाचे हे पण सोडायचं चालू दाणं सुद्धा भाजायला. इकडं शिजवलेली कणसं, इकडं मकाचे दाणे थोड्या वेळानं भाजून खायचं. सुट्टी नॉट. चला चालू करतो आपण खायला. तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.